आईच्या गावात किडा.
काय
किडा. ठीक एक
प्रत्येक वेळेस दिसतो रे.
इथं
जांभळे द्राक्ष विकल्यात त्यांनी.
जांभळीला द्राक्ष विकल्यात बघा.
आंब्याला पण कंडाल्यात.
वा. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललोय रानात. आंबे, आवला, आले काय रे, कंडा, आले काय होता, जांभूल, जांभूल बोल, जांभला खायला.
जांभूळ.
ओम्या आलाय बऱ्याच दिवसातल्या, पण आहे आता घर आहे, आता दिसशील. ओम्या पथ्या पथ्याला माहिती आहे एवढा काय एक आला, याच्याच वाट बघत आम्ही थांबलो इथं. आता चला कुठं जा जरा,
मला माहिती सर.
चल आता रानात जाऊ, जवळच आहे, जास्त लांब नाही जायचं, इथंच आपल्याला आहे ना जवळच्या जवळ इथंच जाऊ. हे बघा यांनी टीम गाईच बदलली, याला कॉल लावता आम्ही कावापासून, उचली नाही.
मोबाईल आणला का बघ आधी.
पार्टी बदलली. हातात काय आहे?
ह्यो माझा आहे का? ह्यो याचा मोबाईल.
कोणचा असं तू काय बोललास? पार्टी बदलली.
अच्छा सुना दिया तूने मेरे प्यार का.
याने तर पिशवी विशी आणले. बघू रे काय भेटलं तुला पिशवी.
आंबे.
ये रे ए, न्या ते आंब्या हात लावून आमच्या हो का?
आमचं
अरे आमच्या आंब्याला हात लावायचं नाही.
आता बाबा ही टोली आहे, दोन दोन चोरांच्या पार्ट्या मिक्स झालेल्या आहेत गाईज.
ए सगळे आम्हाला आंबे वेचून द्या रे.
मयूर तो आला का?
ए रस्ता बनवला.
हा. गाईज हे बाहिली नंतर काला पाहिजे रस्ता विस्ता बनवायचं.
मग मम्मी आजारी आहे ना.
काय आलं?
जाऊ द्या, 2 किलो ऍपल घेऊन जा.
हा.
भाई घरचा वायफाय बंद आहे, त्यामुळे मी ज्यावेळेस बाहेर घराच्या बाहेर येतो त्यावेळेस नेट चालू करतो.
नको.
चल रे इकडे.
टोली आहे भाई, टोली.
लयच आहे.
अरे पण हे मला मी त्यासाठी कॉल करतो ना, दोन कॉल केलं मी.
नाही ना, मोबाईल नाही ना
मी बोललो झोपला असेल, तुमच्या घरी जाणार होतो.
ना.
अरे तुम्ही जाता का रानात? अशी रानटी बघा. यो मैऱ्या कधी आला बोलतो? मैऱ्या
माहिती का?
साहिल तू तर येणार नव्हता.
कुठं
जांभला ना.
चाललोय आवला ना.
अरे त्यात त्या रानात तर आलोय ना, काहीतरी आता खाऊनच जाऊ.
तू रानात
आईच्या गावात किडा.
काय
किडा. ठीक एक सायमा साडी भेटेल तुला.
प्रत्येक वेळेस दिसतो रे.
इथं लय मोठा आहे,
हा
दोन्ही साईडला
तिकडे
त्या साईड निघालाय का म्या?
नागिन धुनला बरोबर.
अरे पण इथं दिसतो तो कसा काय?
कुठे आहे पण ती?
एक प्रदक्षिणा झाली, एक प्रदक्षिणा झाली.
दर्शन तर झाला आता.
कुठे आहे पण?
आता दगडी मारताना विचार करा.
आपण दिसलं
सर्प मित्र योग्य.
चल इकडे पुढे ये. हा पुढे बघू, पण याला बघला त्याचा काय नुकतं यावर मोठा.
आपला एक
ह्या बघा आवला कच्ची आहेत, पिकलेलं नाही का? पिकलेला पिकलेला अर्धा पिकलाय.
कोणतरी येऊन गेलाय.
हो ना, तरी आपण दुपारी आलो ना,
आपण आहे ना.
पिकलेलं नाही.
कोण आलं रे?
कुठं आवलांच्या दगड टाकले, दगडी मारताना जरा सावधान. नाही तर कुठे आहे बघू रा, पिकलेलं आहे का?
ये तू ऐक का?
अरे येडी आहे,
बावले.
पिकलाय का कुठं? हातात दिस. हा येवा काय आऊल कच्ची पण गप ना जायला लागताय. अरे देवाला
एक पण पिकला नाही अजून.
पिकलत नाही काय खाशे का? अर्धा घे.
कोण पडली दगड?
नुसती जोर उठवलं जोर मग होतो यो का इथं समोर आहे ना.
पिकला पाहिजे.
पडला बरे वाटला
अरे तुला का म्हणतो दादा का?
दगड इथं.
याटला का आता तो? मला वाटतं 2 वर्ष इथंच पडलेला असेल तो.
तो आंबा आहे ना, तो लय भारी आहे का?
शाबास. मातीत दिलेले आहे कारण तो कुठे गेला?
पाडला का दगड?
म्हणजे आपल्यातला नाही येत रे.
तुझीच केस लागली वाजता तो पण पडला खाली.
मी सांगतो आता मग खराब नाही आला. गपणार राहिल्या. दुसरी टीम काय डिवाइड झाली आमची, ती तिकडे गेली.
भूषण.
गद्दार. हा ती मोठी 100% जरा इथं पोरांची सोय करायचा.
आंबा दे ना एक.
एक एक आंबा पाठव.
याला बाटा भेटो का आला म्हणजे झाला.
फेक.
जाऊन ये. ते दोन आहेत बघ. पाड ना.
कुठे गेला रे
पडलं का माझ्या
तो? पण खराब आहे रे.
धर यो खा, मीच तुझी काळजी करतो. धर.
तो आला ना रोज आम्हाला चार पाच देतो. फक्त
खाल त्या वरच्या आवली जाऊ पण
लय थंड आहे रे तो.
एवढी मोठी दगड दे मला आणून. एवढी मोठी का?
उमाटलंच ते.
एवढी मोठी ना अरे खालचा.
वरती बघ वरती डोल्या चंद्र आतो.
किती वाजले असतील आता?
फक्त आंबे आहेत गाईच.
वाजला किती असतील?
चार चार हो.
जाता का आता?
कुठं आता ना जाता गरम पण झाले.
ऑरड
3:45.
लय गरम झाली आता.
हो ना, हे बघ घामात आताच भरलं.
पाड ना रे ओमकार.
पण गाड्या बघायला लागतील सगळ्या.
हा ना, तू तिकडे गेला.
मग लय टोली
हा
होतो. शाबाश.
कधी कोणत्या गोली पडेल सांगता येत.
त्याचा नेम आहे बाई.
जंगली बाबा आलाय ना तो नेम घेऊन इकडे. यो यो जंगली बाबा आला.
उचल ना त्याचा.
हा.
ते पडलं बघ.
हा.
कोणी मारली?
मोरड्यावर जायचं पण लय आहे गँग.
बघ आता मी घरी गेलो ना, आमची रेती भरून ठेवायची तेव्हा
एवढी गँग आहे, गाड्या पण नाही. तुझी स्कूटी आहे ना, स्कूटी
काय करायचं?
न्यायला लागणार आम्ही.
10 जण काय रे?
ते पिशवी कशाला आणली?
जाणार आहे मी.
जरा संख्या
कच्ची आवला याला.
चला.
दर हे बघ एवढ्या पिशवी आणल्या.
हे बघ, पिशवी आणल्या सगळे, यांनी अर्धी भरली.
अरे तो
ह्यो खास आंबा घेण्यासाठी आलाय पाहुणा.
मग तू आवला गेला एकदम मला आवला नंबर आवलाच पिकली नाही भेटली.
तो माहित आहे आहे ना आपल्या एक ब्लॉग मध्ये, तो पण भिवंडीला गेलतो त्या.
हो न आवलाच भेटली ना पण आपल्याला.
आहेत, लई आहेत. चला चला.
तयारी करून आलाय.
Yes bro, yes bro.
हा ब्लॉग बनवायचे तयारी करून आलाय.
टिक्काच लावलाय, टिक्काच लावलाय.
हे अन्याय रे आमच्या,
टिक्का लावायलाच लागतो ना.
म्हणजे सगळ्या पोरी तुलाच, आम्ही काय करायचं?
100%. मन मी सिंगल मारतो ना.
आम्ही थोडं मोठं याच्या इथे आता आम्हाला काय गर्लफ्रेंड आहेत ना, आम्ही पण सिंगलच आहेत ना.
हा, हे चालू आहे म्हणा ना, बोलायला मला विषय. 100% ना.
आंबे आहे का?
नाही.
चला ए चला तिकडे चला, आपल्या तिथं चांदर.
कुठं? तो बरं एक आहे जाऊन ये वरती.
ए असू दे, चल
मोठा आहे.
अरे आंब खाऊन बघ हे आंब्याचं एकदम.
चल चल ओम चल. ए, दिप्या तिकडे
लय भारी लागतं. थांब ना, एक ठिकाणी पहिले पाड ना.
मी पाडतो ना, मी पाडतो ना पहिल्याच दगडी. सगळं फिरायचं.
पडला.
सगळं फिडू पाडला पण.
माझ्या दगडीत पडला.
बघू बघू, अण्णा दाखवलं इकडं.
आवडते मला आता. आधे बे किंमत असा.
बघू.
कसं नाही माझं.
कसा नेम यार, पाडला दुसऱ्यानी, क्रेडिट घेताय कोण बोलतो मग.
ए मिनी पाडलंय.
मी पाडलं.
ए त्याची दगड तरी होती की तिथे. मिनी पाडलंय.
बोल ना, जाऊ दे. अरे आमच्या थैलीत जमा कर ना आंबा असं.
नको मला काय तुझ्या.
नका चल
एक आंबा दे रे.
दे ना. तू काय त्या दगड बघतो?
दे आपली जे पिशवी.
नाही आला आलो आम्ही.
रखा आहे रे.
राज नाही आले.
घे मस्त घे, मस्त आहे, चांगला घे.
आता आपण त्या आंब्यावर जोर घालू.
अर्धा रस खाली शी.
सर्प काही तुला खाता येते?
सापामुळे काही आवला पाडायला जमली नाही.
हो ना,
काय लावला पाडलो असतो आपण.
साप मध्ये झाला ना आमच्या.
आंधले ती साप नाही.
काय असं एक्स वाय झेड.
टायमिंग मॅच झाला पण आपला खरा.
मी काय सर्प मित्र आहे का मला माहित होता, याला माहित असेल. कॅमेरा इकडे करता घास मारायचा.
हा काटा दिसला
बघून जा ना.
तुझ्याकडे होता ना.
हा आमचा माणूस आहे पकड.
यो यो आंबा घेणार
प्रत्येक ग्रुपमध्ये आम्ही आणतो.
आणायला लागतो नाही, पण हे भेटलेत, ही टोली भेटलेली रानात. तुम्हाला काही तिथून दिसणार नाही छोट छोट आंबा इथल्या.
मला खजाना दिसलेला आहे आंब्याचा.
आपला फोनचा त्याच्याच खाली येणार रे.
आमच्या बाजूच्या खालीच गेले त्याच्या.
मी आहे तिकडे आवाज देतो त्यांना.
कॉलेज महत्वाचं.
त्या दिवशी आलता, त्या दिवशी इथे एकाने पार असा पोता भरून पाडलेलं, स्नॅप टाकलेला मी त्याचा.
चायला तरी पण एवढे
तरी पण एवढं म्हणजे त्या आद्या असतील पण त्यांनी वेचलं नाही पूर्ण.
दोन आहे.
हा पाडू चल. असं काय नाही गाईज, खाली दरी आहे. नाही पाडला ते आव आली पडतात पण त्या इथून जर आपण पडलो तर काय बाबा. आंबा बघ किती खाली, पाडायची पण गरज नाही. नाही चांगले आहेत रे. ओम्या नाही आला. नको, माकोड लय आहेत खाली बघ पहिले.
पडला बघ.
बघू बघू इकडं इकडं. आंबा एकदम पद्धतशीर आहेत गाईज.
तर अरे चढला होता ना.
दर रे कोणाला पाहिजे तर मग चढ चढ बाबा, माकोड आहेत सांग त्याला बरा चढू शकतोस बाबा.
ऍडमिशन घ्यायची ते पण तेवढं.
मेन्स वरून NID वगैरे भेटत.
फक्त असं हलव झाड.
नॉर्मल. हा.
दाखव इकडे ते.
कोणाचं आहे?
तुझाच आहे.
पेपर रे.
चालला आला साहेब झाडावर चढायला. भुषा फक्त पडू नको हा. हा.
तू पण करतो काय आंबे?
नाही
हा, पुढे करतोय आंबे.
पण तुम्ही भेटलं कसं काय? मी तुम्हाला कॉल लावत होतो, माहित नाही आलाच त्या.
ती चांगला फोन त्याचा घरी मला सुट्टी आहे आज, मग आलो.
बोलले उचली ना झोपला असेल नाही तर गेला असेल कुठेतरी.
मला सुट्टी आहे.
तर दिसतोय
माकडांचा लीडर भुसू माकड.
इथे याकाल चारता येते पण यो बाबा
ए वांद्रा.
वांडर सेना घेऊन आला तो.
अरे दोन स्पेशल माणूस कोण आहे डायरेक्ट?
यो काय स्पेशल आज काय पाहिजे तुला? आता अख्खा आंबा खाली करील तो. उषा उषा द्यावा काय सरळ घ्याल तिथल्या सरळ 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 तो बघ तिथं जे आदर्शील तिथंच.
कुठल्या बांधील जाऊ?
इथं इकडं पाड, इकडचं या साईडचं तिकडं खोले. हा तिथून कसे आलं तुझ्यात? बाबा बाबा पडलं भरपूर खतारच केला यांनी.
पाऊस पडलाय.
थांब ना आजा. अरे लगेच गचलता तुम्ही, पडल डोक्याला पडल.
चाललंय.
एकच एकच ई.
माझ्याकडून या आंब्याचा रिव्ह्यू आहे.
हा
4.5 स्टार, 5 स्टार दिला असतं पण तो आमच्या आंब्याला.
हा तुझ्या पडतात बघ. नीट येत रे संख्या. ओम महाकाल.
बबे आता मला काय बोलल या.
तुला कशी बोलल?
अय, बघ रे, कंडी जास्त टाकले तू काय?
काट्यात घुसकवलं झालं तुम्ही. धर इंजुरी केलीस त्याला तुम्ही.
घे यो घे.
नको आला अख्खा चिकळ आहे फोन करतो.
दवाखान्यात टाकतो त्याला, इंजुरी झालेला.
लाव ना बँडेज पेटी. उषा या फांदी ये ना.
खाली गेलंच ना.
घसरंडी काय जातो काय घसरंडी घासारकोंडी जा अशी उदा आहेत.
घासार गोंडी.
असा तो अविश्वसनीय एकच तो साहिल धानके करू शकतो.
जा ना असा रंगसत जा ना, साल गेली पाहिजे पार.
अरे पडशील पडशील वाला.
हे आम्ही आंबे पाडतो, तुम्ही या करा.
हा त्याची ट्रॅकिंग करा. पोलीस भरती प्रॅक्टिस चालू आहे गाईस. हा साहिल या साईडनी ये.
फोन बदल.
अरे ओव्हर हिट झाला, एक फोन बंद झाला ना.
तू जा.
फोनच सेम आहे फक्त दुसरा मालक आहे.
वरती जा ना. खाली
कोणता बरोबर?
अरे तुमच्याच घरा साईडचा चौधऱ्यांचा.
चौधरांचं जाशील खाली वरती, त्याची नाही रिप्लेसमेंट होती.
इकडे रे बा. हो ना, आंबा आपण दुसरा आणू शकतो.
तर टाक तिथं, टाक टाक ना, टाक नाही इथं.
काय बोलतो?
नको मला ते हल्दी.
टाक नाही इथं. काय नाही खातो.
पिशवी तर भरली फेक. खराबच साहिल ते.
अरे फुटते ये थांब ना रे, लागता इथे.
माल सप्लाय झाले यार, परत रिटर्न चालला.
नीट फेक रे.
माल सप्लाय झाले.
तिकडे फेक रे. अरे
अरे अरे नीट फेक ना हातात.
ना फेक.
फेक माझ्याकडे फेक, बघू मला इथे कॅच इकडं. वा
वा भावा, एक नंबर मागला.
साय मनीष फेक.
नीट उभ्या रे पहिले.
हा बाबा बस का प्रॅक्टिस आहे. अरे इच्छा गावात याच्या रिटर्न गेला. गावान फिरतो.
हात दे तिथे आता.
कोंकार ग्रुपचा अध्यक्ष साहिल दानके. दे द्यात इकडून ये. अरे पडशील मला. हा मार मिठी त्याला. यो बघ स्पायडरमॅन.
चला पुढच्या याला.
आईला याच्यात मजा आहे रे.
फोन काय कर
अरे हे आंबा घ्या ना.
बोल ना.
काय ए दिग्दा, तिथे मशरूम बघ कसा आहे.
आम्ही इथं लय बरं आहेत.
तुझी पिशी देऊन टाक आंबा भरायला.
आता इथं मयूर आहे, अरे आहे, भुषा आहे, सायले आहे, पते आहे, ओमे आहे, मनीष आहे, अजब कोण आहे, पण आहे लय आहेत.
चला आता पान बघायला चल.
आता तुला इथं सांगून कळणार नाही. हॅलो, एक आंब्याला काही तुटला आता. इथं पोट भरलाय, असंच पोट भरेल होतात गावात.
आवले याच्यावर जांभळे जाते.
जांभली हो.
जांभळे घ्यायचे.
पिशवी आणले तो. अरे घे. तू कधी फिरला नसशील वाशिनला जाऊन जाऊन, तुला काही माहित नसेल या.
आम्ही लास्ट चोरलेली होती बा अख्खी.
ए महाकाल
पिशवी दे इकडे, एक पिशवी दे, बाकी दे, एक पिशवी दे.
लास्ट गडी नुसता.
ए, त्या ये ना दोन.
अरे शिवा बिवा दिलो का तो. जाऊ दे, पचकामध्येच बारीक पोरांना भरोसा नाही.
नाही बा, तुला काय बोललो.
गुन्ही पोर आहे तो. ये रे इकडे ये, आमचा आहे तो.
आमचं आहे.
चल. दिसतो का?
चौधरी.
तो दाऊन यो चौधरी मी वेखंडे.
दगड नाही म्हणून नाही तर उडवला असतो तुला.
गाई जांभळं आहे ती, जांभळं माहित नाही का?
ए नको काय करू.
बकरीच्या लेंड्या आहेत.
ए अरे डाक पडतो साई.
काय आहे? त्यांना दाखव ना. ये देखो गाईज, ये देखो बकरी की लेंडी.
ये शब्द ही अपने आप में बहुत डरावना है. अच्छों अच्छों को ये हिला देता है.
<laughs>
उद्या शिकव. विचार बदलत देश सुधरेगा.
तू सुधार पहिले.
पहिले आपल्याला गरज आहे बाबा.
मी वाया गेलोच नाही, सुधरायची काय बात आहे.
आम्ही थोडीच गेलो.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आवला हा कुठला?
त्या बोरीला पिकलाय ना जांभळे.
बोरीला पिकलाय, जांभलेला नाही.
जांभलीवर ना विंचर का विंगोल असतो ना काल्या कलरचा.
बोरीला बोर पिकलाय. आता जांभलीला काय बोलशील?
आधीच सांगतो.
जांभळीला काय पिकलाय?
हे खाली बघा, खाली काहीतरी असेल.
जांभळी द्राक्ष पिकल्यात, जांभळी द्राक्ष पिकल्यात खाली.
हा हा इथं आता जांभलीला द्राक्ष विकल्यात बघा काही. असं असलं तर कसा देश पुढे जाईल?
काले द्राक्ष.
हा काली द्राक्ष मनुक आहेत, मनुक. हा शपथ. कोण गेला रे? दमात दमात. मनीषा घे फोन पकड आपला. जरा दामला म्हणून
आवली वयत मस्त नागोबा.
ती फांदी आलो.
चायल्या पाडी.
आलो ती फांदी.
ह्याला टाली मरतील.
जागा खाली केली असती ना सांग.
काय खाली अशी ना
वारे साहिल, वारे साहिल.
पाऊस. बस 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 बस, तुला ऑस्कर पुरस्कार देऊ आपण, टेन्शन नको घेऊ. आता ह्याच्या शोधाच्या कशी काय आता आता ताजी बदली ती.
हा
अरे
हे थांब.
बस ना बस ना.
बरं आका डाग लावलाय.
ए, बघू नागासाकी मध्ये कसं बॉम्ब पडलं जसं इथं पडायला लागला आता काय आपण पाच मला पण जाऊ दे. शी, दे
होत नाही बे.
ए उतर साहेब.
होय
मुली जुबान दाखव ना. जामपुटला तर अंगोल झाले.
रानात तसंच जाईल
मस्त हिरभरी होल झाले ना.
तरी बाकी
ए ऐक ना, तिथं एवढी होती, इथं काय आहेत?
आली रिटर्न
ही काय आहेत?
कोणतरी स्ट्राईक टाकली असेल ना. डुप्लिकेट.
सगळा जाते. यो यो बाई, यो बाबा. यो, त्याच्या उड्या मारतो.
अरे म्हणतो उभ्यात तसा राहिला करू काय
इथं काय करायचं?
नाणेडाला घाबरला.
नाणेडा. अरे तो इथं आम्ही असं चालत होतो, ते अचानक असं आला ना उभ्यात राहिला. मला माहित काय आहे, घाबरशीलच ना पाय का त्याच्या.
इकडे काय करायचं?
याच का आलतो आपला
बोलायचं नाही.
ग्राउंड. हो एक नंबर आहे. फक्त आता ग्राउंड रेडी आला, पोरात नाही कोण केला. छोटू मास्टर चालता डॅशिंग द्या ना, पाय आट पडतो समजला मनीष.
मारल्यामुळे
आता त्याला राग आला तर पण
याला बोलव राग येणार. राग आला तर इथून पलत जाईल घरी. जा ना.
हो ना पटकन.
जा ना.
तुला बोलतो तो राग आल्यावर पळत जाईल.
मग जाईल ना, त्यात काय, आला तर जाईल.
नको जाऊ शकणार आता.
आला नाही ना राग मला. आले हो जाईल ना, आले हो ना, त्यानंतर बघू ना.
आले हो ना, लांबची गोष्ट आहे. इकडे जायचे बरोबर, आपण रस्ता चुकलो नाही. अरे येऊ काय समोर इथं अर्धी पलटण मागे,
अरे इथं काय रानसुरी
त्यांना विचारायला लागेल आता आपण आता कधीच्या काय
लाईन मध्ये लागले काय?
ते इथं आपली फेरी किती असेल? तिसरी ते चौथी ना एक फक्त.
एकदा त्या आंब्याखाली आलतो तेव्हा, त्या दिवशी आवला खायला आलतो तेव्हा, तेव्हा ते माहित झाली आवली तिथे.
हा, लागा लागला.
ना नाची एक तिसरी.
आजची तिसरी यांची तर पहिली, यांची पण आहे दुसरी.
मी पहिल्यांदा चाललो तुमच्या रानात.
तू पाहुणा आहे रे बाई, तुझा विषय वेगळा आहे, पण तू गाववाल्यांच्यापेक्षा डेंजर असा पिशव्या घेऊन चाललाय. गाववाल्यांच्या एक आंबा दिसत नाही,
यो पिशव्या भरून
ह्यो पिशव्या भरून चाललाय.
पाहुणा आहे ना तू.
बरं तुझं लाड केलं पाहिजे, पाहुणा ना,
पाहुणचार झाला तुझा.
पाहुणचार करायला लागतो.
पुण्यात आलाय.
हा इथं या ना, दे जरा त्यांना शिकू दे, तुझ्या माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून काहीतरी शिकतील तरी ते दे. तसा नाही बोलत, विसरला तो, त्याचा जरा मोटिवेशन तो आम्हाला पर्सनलच सांगतो.
विसरला. बाकीच्यांना माहिती नाही होऊन दिला पाहिजे.
मग त्या जरा वाट लागेल ना, तशी आपली लय बघतात, त्यांना माहित झालं मग वाटवला. या बरं बोलले ना तुम्हाला.
हे देखो गाईज,
पिकलेली असती ना का?
आऊल पिकलेलं नाही भेटणार, कच्चीच आहेत,
तो आऊल बॅगला पण असतोय का सगळं?
कच्ची आहेत.
कोणतरी
आवली आहे झाड, आवलाच येतील ना, पक्की आहेत, फक्त पिकली नाही.
अरे ते कच्ची नाही हवं.
अरे एक तर पाहिजे पण पिकल्याला.
त्या दिवशी घेतली होती ना, अर्धा पिकलाय खरं. त्या दिवशी नेलते ना पिकलेली इथले. ए पिकलाय बघ ओम, तो मागं पिकलाय बघ तिथं.
कुठं
हा बघ इकडं, तो बघ कुठं वरती बघ कोपऱ्यात.
काय?
Hello hello.
हा शपथ, थांब थांब, धर फोन धर, दगड मारू बाबा.
दिखा दिखा, पडेल ना तो, पाडला तो. बघू रे कसं आहे. धर पकड,
बघू ना दाखवला.
नको पोरांना.
याच्याकडे द्यायचा म्हणजे
हे देखो गाईज, आऊल फ्रेश फ्रेश ताजा ताजा मस्त मखाडे.
हे माकोडे घालू नका.
तिथे कुठे आऊले?
धर
ए त्याला ती त्यांनी दाखवलंय.
तिपे धर पत्थर.
आहे एकाच आहे डोक्यावर ना असा गुन्हा आहे अंगाशी. ए पत्या दगरी जाशील धाव मारत वाटवला करशील. हा कच्चा ना मला नाही पाहिजे आंब, कोणाला पाहिजे असेल तर ते जर दगड म्हणून वापर करा त्याचा.
चला जाऊ
तू तर
घरा.
लगेच धर ना मला पिकले पिकल.
मग मग पिकलाय का? हा दे. कच्चा आंब्याचा काय करता? नको आम्हाला.
अरे पिकेल ना कच्चा आंब्याचा काय करता खाचा.
बोरीला पिकला होता आंबा.
बोलला तर वरील अंगा विकला होता.
ए,
हा
आंब्याला पण कंटाळल्यात.
वा, आंब्याला पण कंटाळा याचा. याला काहीच कुठला पुरस्कार द्यायचा सांगा तुम्ही आता.
आंब्याला कंटाळले बघ.
हो 100%. तो काही लावील. होत्या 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 कशा घातल्या होत्या
हा त्याने माहित
त्या त्याने का लावल्यास? याने काही हाऊसच केले. दिवसात वर्षातला एक दिवस आलाय घरी जाता बोलतो ना, आता बोलतो कुठं जाता?
जायचं इकडून. हो जाता कुठून? इकडून.
इकडून स्टँडवरून जाता कुठून?
हा
चला राहणार मग.
चला
हात पण धुवायचे.
गाईज यो ब्लॉग इथेच एंड करतो आता. रानात आलो तो रानातच एंड करील. घरी जाता आता पक्का घाम फुटलाय.
सरप्राईज शेअर.
तरच आंब, तरच आंब देऊ, परत नाही तरच आंब देऊ.
परत आंबा देव,
पहिले.
परत आंबा देव.
हा bye bye guys, love you.
guys.